Audio Jungle.
सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिका सभागृह येथे सायंकाळी पाच वाजता प्रशासक तथा आयुक्त श्री विकास ढाकणे, माननीय अतिरिक्त आयुक्त श्री जमीर लेंगरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार दिन आयोजित करण्यात आला. उल्हासनगर महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त श्री विकास ढाकणे, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त अजय साबळे, सहाय्यक आयुक्त श्रीमती मयूरी कदम, ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर, श्री नानिकराम मंगलानी यांनी दीपप्रज्वलन व मराठी भाषेतील आद्य पत्रकार आचार्य श्री बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाचा शुभारंभ केला. उपस्थित सर्व पत्रकारांचे स्वागत जनसंपर्क कार्यालयामार्फत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पत्रकार श्री रवींद्र धांडे व पत्रकार प्रफुल्ल केदारे व महापालिका कर्मचारी सतीश राठोड यांनी गीत गाऊन सादर केले. त्यानंतर काही पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थित सर्व पत्रकारांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया डांगळे, जनसंपर्क अधिकारी यांनी केले. सदर कार्यक्रमास महापालिका प्रशासक तथा आयुक्त श्री विकास ढाकणे, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त अजय साबळे, सहाय्यक आयुक्त श्रीमती मयुरी कदम, ज्येष्ठ पत्रकार श्री दिलीप मालवणकर व श्री नानिकराम मंगलानी हे उपस्थित होते. तसेच लोकमतचे सदानंद नाईक, आपलं महानगर व मुंबई चौफेरचे राजू गायकवाड, दबंग दुनियाचे दिलीप मिश्रा, एबीपी माझाचे सुरेश काते, साम टीव्हीचे अजय दुधाने, लोकशाही चॅनलचे किरण तेलगोटे तसेच इतर पत्रकार व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
ही जबाबदारी आमच्याकडे आहे, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत.
कार्यक्रमाची सांगता उपस्थित सर्व पत्रकारांचे सन्मानार्थ भेटवस्तू देऊन करण्यात आली.
जबाबदार तुम्ही असल्यामुळे आमची ही जबाबदारी आहे. समाजाचं आपण एक कर्तव्य म्हणून, आदर्श चांगल्या समाजासाठी प्रत्येक काळामध्ये प्रत्येक व्यक्तीनं ही जबाबदारी उचललेली आहे.
काय आहे अधिक माहिती पाहूया. ब्युरो रिपोर्ट, मत महाराष्ट्र न्यूज, उल्हासनगर.
मी असं म्हणेन, आजचा काळ तो आगरकरांचा नाही, त्यावेळी इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार, अशा पद्धतीचा आगरकरी बाणा हा आजच्या काळात सुद्धा आवश्यक आहे. आणि असा बाणा ठेवणारे खूपच बोटावर मोजण्याइतपत लोक राहिलेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं जाहिराती ही पत्रकार म्हणजे वर्तमानपत्राचं माध्यम किंवा कुठल्याही गोष्टीचं बघा की यूट्यूबचे लाईक्स सगळ्या कशा पद्धतीने तुम्हाला सिल्वर बटन, गोल्डन बटन मिळतं, म्हणजे हे फक्त मार्केटिंग पद्धतीचं हे पत्रकारिता किंवा कुठलंही क्षेत्र म्हणा झालेलं आहे, त्याच्यामध्ये दोष हा तुमचा किंवा माझा किंवा कोणाचा व्यक्तीचा नाही, मात्र ही व्यवस्था आपल्याला बदलण्याचं कर्तव्य आपल्या सगळ्यांचं आहे. आणि समाजाचं ज्या पद्धतीनं चित्रण चित्रपटामध्ये आढळतं, तुम्ही तीस वर्षापूर्वीची, पन्नास वर्षाची पूर्वीची चित्रपट बघा आणि आजचे चित्रपट बघा, आज समाजामध्ये जे दिसतंय ते चित्रपटामध्ये आहे. त्याच पद्धतीनं दैनंदिन वर्तमानपत्रामध्ये कुठल्या प्रकारच्या बातम्या येतात तेच म्हणजे आजचा समाज आहे. तर आज आपण कशा पद्धतीचं चित्र समाजामध्ये रंगवतोय, तर या चित्र रंगवत असताना आपण समाजाच्या सकारात्मक बाजू किंवा समाजाच्या नकारात्मक बाजू मांडत असताना सुद्धा कशा कुठल्या मांडल्या पाहिजेत, ज्या पद्धतीनं एबीपी माझाचे काटेसाहेबांनी लोकलच्या प्रवासाबद्दल सांगितलं, कारण दोन हजार चौदाला मी उपायुक्त म्हणून आलो त्यावेळी देखील मला लोकलमध्ये कर्जतमधून डोंबिवलीला ढकलत लोक घेऊन जायचे, त्यानंतर मी एक्सप्रेसने यायला लागलो. तर हे आज दैनंदिन ह्या लोकलचे म्हणजे लोकांचे सार्वजनिक जीवनातले जे काही महत्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न मांडले कुठे जात नाहीत आणि आपण टी आर पीच्या मागे एखादी घटना घडली आणि त्याच्या मागे मागे आपण सगळेच जण धावत राहतात, मग ती बाईट, ती ब्रेकिंग न्यूज, त्या ब्रेकिंग न्यूजच्या मुळे आपण काय होतं की समाजातले खरेखुरे प्रश्न, लोकांचे दैनंदिन अडचणी त्या कुठं मांडल्या जात नाही आणि समाजाचं जे चित्र खरं आमच्या समोर यायला पाहिजे ते येत नाही, ही खंत देखील आम्हाला वाटते. आणि त्यामुळं आम्ही समाजाशी जो म्हणजे तुम्ही आणि तुम्ही आमचा दुवा आहे एक प्रकारे, तुम्ही लोकांच्या मध्ये रोज फिरत असता, आम्ही अधिकारी किंवा प्रशासनातले काही लिमिटेड एक्सपोजर असतं आमचं, त्यामुळे आम्हाला सगळ्याच गोष्टी कळतील असं नाही, तर तुमच्या माध्यमातूनच ते आमच्यापर्यंत आल्या पाहिजेत. माझी एक छोटीशी खंत आहे की ज्यावेळी आम्ही वर्तमानपत्रांना, कुठल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला ज्यावेळी बातम्या देतो तर अलीकडे कॉपी पेस्टची पद्धत आहे. मी बऱ्याच वेळा काही काही चुकीचं म्हणजे मिस्टेक ठेवत असतो माझ्या न्यूजमध्ये आणि त्या मिस्टेक सुद्धा लोक छापतात तशाच. तर हे माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे थोडंसं सत्सद बुद्धीचा वापर करून आपण बातमी जर दिली, मी अपेक्षा व्यक्त केली, माझा आग्रह नाही, तर हे थोडंसं कुठेतरी यायला पाहिजे याच्यामध्ये. तर ही माझी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी जास्त वेळ न घेता मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करतो की आपण सर मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
सगळे सन्माननीय मान्यवर बंधू भगिनींनो, सगळ्यात आधी मी दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला. ट्रॅफिक जॅममध्ये दोन तीन ठिकाणी मी फसलो, शीळ फाटा आहे, कुठे ते बलावा वगैरे, बऱ्यापैकी दरवेळेस तसंच होतं. आपण जे ट्रॅफिकची मीटिंग घेतली त्यातही डीसीपी ट्रॅफिक बाकीच्यांना आपण विनंती केली. त्या ट्रॅफिकमध्ये जेव्हा फसलेलो असतो तेव्हा दरवेळेस मला जाणवतं की आपल्या शहरात आपण हे करायला पाहिजे, ऍटलीस्ट जिथं आपल्या हातात आहे तिथं आपण त्या गोष्टीसाठी झटलं पाहिजे. तर असो, इथे आज जे आपले पत्रकार बंधूंनी गाणे म्हटले त्यांचं पहिलं अभिनंदन करतो. मला वाटतं काय करिअर चुकलं की काय असं मला गाण्यांचा दर्जा ऐकून वाटतं. फार सुंदर वाटलं आणि खूप खेळीमेळीचं वातावरण त्यांनी निर्माण केलं. आपण सगळे बऱ्यापैकी जेव्हा जेव्हा भेटतो प्रश्नोत्तर होतात, एकमेकांविषयी बरोबर आपण माहिती करून घेतो. काय मला बऱ्याच जणांनी आपल्याच इथल्याच पत्रकार मित्रांनी सांगितलं की आम्ही पुण्याच्या पत्रकारांना विचारलं, पुण्याच्या लोकांनी पीसीएमसीला विचारलं, त्यांनी अजून मागे विचारलं. असं आपण किती आव आणला किंवा आपण किती म्हटलं मी असं काम करतो तसं काम करतो, प्रत्येकाविषयी प्रत्येकाला माहिती असते. आजकालचं जग इतकं स्पीडमध्ये आहे की कुणी कुणाचं गुगल करू शकतो, कुणी कुणाला फोन करू शकतो, सोशल मीडिया आहे.
तर ह्या ह्याच्यात मला एक वाटतं की आपण एकमेकाला समजून घेतलं, आपल्या शहरामधल्या ज्या अडचणी आहेत त्याही तुम्हाला माहिती आहे आणि माझ्या आधीपासून ही पालिका तुम्ही बघताय, त्या पालिकेत रिसोर्सेस किती आहेत, मॅनपॉवर किती आहे, किती अडचणी आहेत आणि काय आपल्याला उद्देश गाठायचे आहेत, त्या उद्देशापर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी पाठीमागे दोन तीन वेळेस इंटरॅक्शन मध्ये तेच बोललो की हे शहर तुमचं आहे. मी इथे एक सरकारी नोकर म्हणून आलोय, आज उद्या माझी बदली होईल, मी जाईल, दुसरा एक येईल, तिसरी येतील, अतिरिक्त आयुक्त होतील, पण हे शहर तुमचं आहे. ते तुम्ही ठरवा की तुम्हाला ह्या पालिकेकडून काय पाहिजे. कारण आज इतकं न्यूज म्हणा किंवा पत्रकारितेचं फील्ड इतकं फास्ट झालंय की पूर्ण शहराच्या एका नॅरेटिव्हला किंवा लोकांना काय दिसतंय ह्याला आकार पत्रकारिता पाच मिनिटात दहा मिनिटात देऊ शकते. आज इतकी पॉवरफुल आपल्याकडे ताकद आहे. तर मी नेहमी हेच सांगतो की जसं आपण काही काही दुर्दैवाने काही न्यूज चॅनलमध्ये किंवा काही साप्ताहिक असतील, ऑनलाईन बातम्यांमध्ये बघतो, काहीतरी एकदमच अशा प्रकारच्या बातम्या असतात की ते वाचून पण हसू येतं आपल्याला. आपल्या सगळ्यांनी, तर मी उदाहरण देत नाही, पण अगदीच काहीतरी अशा बातम्या असतात कॉमेडी टाईपच्या किंवा, तर त्या बातम्या एका बाजूला आहेत. दुसऱ्या बातम्या आहेत की इथे इथे ऍक्सिडेंट झाला, ह्याच्या डोक्यावरनं टायर गेलं, त्याचा चेंदा मेंदा झाला, त्या लहान मुलीवर ह्या ह्या ठिकाणी अत्याचार झाला. त्याची जी दराफता आहे ती सुद्धा बाहेर येते. आज खड्डा आहे, खड्ड्यामध्ये कोणीतरी पडलंय, कुणाला तरी लागलंय, कुठे कुठे ज्या गोष्टी आहेत, कुठेतरी करंट बसतोय, एखादा खांब कोसळतोय, मी इथलं म्हणत नाही, जनरल एक सांगतो. त्याला आपण ज्यावेळेस दाखवतो ते दाखवताना त्याच्यावरचं सोल्युशन काय किंवा कुठल्या गोष्टीचे रिसोर्सेस कमी आहेत. आज आपल्या भारतात आपण जर बघितलं तर दुर्दैवाने सगळ्या आपल्या मानवांना टॉयलेटची सुद्धा सोय नाही. आपल्याकडे रिसोर्सेस कमी आहेत. त्या दिवशी आम्ही आमचे कॅम्पो साहेब, कमिशनर साहेब, बाकीचे सगळे अधिकारी बसलो होतो, तर जवळजवळ एकशे दहा कोटीचे बिलाचे पैसे देणं आपलं पेंडिंग आहे. आणि ह्या मार्च पर्यंत तसं पाहिलं तर दीडशे कोटी आपल्याला पेमेंट करावं लागेल आणि आपला टॅक्स किंवा आपल्याकडे जे जीएसटीचे वगैरे पैसे येत आहेत ते तीस कोटी आहेत मार्च पर्यंत. तर मी ह्याच्यासाठी सांगतोय की रिसोर्सेस कमी आहेत, त्यामुळे आपल्याला काही कडक पावलं उचलावी लागतात की आपण या या गोष्टींवर खर्च करायचा नाही. नवीन समजा कमान उभारणे आहे किंवा नवीन कुठे अशा गोष्टी आहेत, आपण कराचं कुठं करतोय सध्या? आपण आपली सिस्टीम बळकट करतोय. जिथे आपल्याला वाहनं नाही, आपल्या स्पॉटला नाही किंवा आपली कमतरता नाही, आपण काय करतोय तर आपली पदभरती काय काय केली, कॉन्ट्रॅक्च्युअल असेल, मानधनवर असेल किंवा आता परमनंटचं सुद्धा आपण लवकरच करतो आहोत. आपल्याला शासनाकडून पदभरती मिळालेली आहे ऑलरेडी. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय, आपली सिस्टीम आधी स्ट्रॉंग करतोय की आपली कर वसुली कशी होईल, आपलं पाणी पुरवठा. आम्ही फक्त आमच्या पाणी पुरवठ्याच्या इंजिनियरला रोज म्हणत नाही की हे चुकलंय ते चुकलंय, आम्ही त्यांना विचारतो तुमचा काय प्रॉब्लेम. सिटी इंजिनियर आहेत आमचे, माझ्याकडे दोनच इंजिनियर आहेत सिव्हिलला पूर्ण शहरासाठी, एकवीसची व्हॅकन्सी आहे. अशी कुठली ऑर्गनायझेशन भारतात असेल तुम्ही सांगा मला की म्हणजे पाच किंवा सहा टक्केच जिथं मॅनपॉवर आहे. तर अशा ह्या सगळ्या समस्या आहेत, मी समस्यांचा पाढा वाचत नाही, परंतु हे मी समजून का सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपल्या अपेक्षा आणि इथली सत्य परिस्थिती. दुसरं, मला आपल्याही सगळ्या समस्यांची जाणीव आहे. आज मी आयुक्त जरी असलो तरी मी कुठंतरी शाळेत शिकलोय, कॉलेजमध्ये शिकलोय, माझे कोणी मित्र पत्रकार आहेत, तुमचे कोणी अधिकारी असतील, नातेवाईक असतील, एकमेकांचं दुःख समजू शकणं, त्याच्या भूमिकेतून जर आपण पाहायला शिकलो तर मला वाटतं एकदम सगळं साफ होईल. आमच्या सुरेश भाऊंनी सांगितलं, घराविषयीचं सांगितलं, मी त्यांना सांगेल की तुमच्या आयुक्तांना पण स्वतःचं घर नाहीये, मी आज भाड्याच्या घरातच राहतो, पण हे खूप महत्वाचं आहे. इथं आल्यानंतर मी पाहिलं आयुक्त निवासस्थान नाही, इथे महापौर निवासस्थान नाही. जर तुम तुम्हाला एका ठिकाणी घरच नाहीये तर तुम्हाला स्टेबिलिटी लाईफमध्ये येणार नाही. किंवा शिक्षण आहे, मेडिकल फॅसिलिटीज आहेत, ह्याच माणसाची खूप मजबुरी आहे. आज प्रत्येकाला भीती आहे की माझ्या आई वडिलांना काही झालं तर, माझ्या जवळच्यांना काही प्रॉब्लेम आला तर ते कोण सॉल्व्ह करेल. तर ह्याच्यासाठीच मला वाटतं की आपल्या सगळ्या पत्रकारांसाठी ठाण्याला काय केलंय ते मी बघतो, वाशिमला काय आहे किंवा आपल्या इतर कुठल्या योजनेतून जास्तीत जास्त आपल्याला जे काही आपल्या पत्रकार बांधवांसाठी करता येईल ते करण्याचं मी ह्या पालिकेचा एक आयुक्त म्हणून, आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून इथे आपल्याला वचन देतो. आणि मी जसं म्हटलं तसं आपण एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात बेस्ट आपण चांगलं पत्रकार तर आहेच, पण त्याच्या आधी एक चांगलं ह्या शहराचा नागरिक बनणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणजे मला असं वाटतं की पत्रकार आहे, अधिकारी आहे, कोणी नेता आहे, अभिनेता आहे, काय जे आहे ते त्याचं प्रोफेशन आहे. सगळ्यात आधी मला वाटतं की माणूस म्हणून आपण प्रगल्भ होऊ आणि एक चांगला माणूस म्हणून एकमेकांसोबत जे काही आपले रिसोर्सेस आहेत, कायदे कानून आहेत, जी समाज परिस्थिती आहे ती उघड्या डोळ्यांनी बघून त्यातून जे काही आपल्या शहरासाठी जास्तीत जास्त आउटपुट काढता येईल ते काढण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या सगळ्यांसोबत हे प्रशासन आहे, आपणही प्रशासनाला सहकार्य करा. जिथे जिथे तुम्हाला चुकीची गोष्ट दिसते ती अगदी चांगली मांडा, फक्त ती मांडताना त्याच्या पाठीमागचे रिसोर्सेस, अडचणी आणि त्याचं सोल्युशन कसं काढता येईल, त्याचं सोल्युशन काढण्यासाठी पालिकेला काय सहकार्य करता येईल, तर याचा विचार करा. आपल्या सगळ्यांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.